नमस्कार मंडळी, आपण सर्वजण पाहत आहात आपल्या आवडीचं लोकप्रिय चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनमध्ये आज वेळ आहे सर्वदर्शन साप्ताहिक राशी भविष्य सांगण्याची. मंडळी, राशी भविष्याबद्दल बऱ्याचदा आपण विचार करतो हे खरं की अयोग्य, पण तरीसुद्धा आपल्या भावी जीवनाबद्दल आपल्याला समजून घेण्यामध्ये रस असतो आणि म्हणून कधी आवश्यकता म्हणून कधी गमतीनं आपण आपलं राशी भविष्य पाहत असतो आणि आपल्या हीच आवड या चॅनलला माहीत असल्यामुळं साप्ताहिक राशी भविष्य आपण सातत्याने सांगत असतो. मंडळी, आजचं राशी भविष्य हे सात जानेवारी दोन हजार सव्वीस ते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस या सप्ताहाच्या दरम्यानचं असेल. मंडळी, येता सप्ताह अर्थात खूप आनंददायी असणार आहे. म्हणजेच जर आपण सात जानेवारीला हा एपिसोड पाहत असाल तर सात ते तेराच्या आतला कालखंड हा बऱ्याच जणांसाठी चांगला जाणार आहे आणि म्हणूनच आपण प्रत्यक्ष आपल्या भविष्याला सुरुवात करूया. मंडळी, मेष राशीच्या मेष राशीसाठीच्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. या आठवड्यात तुम्हाला कामाचा व्याप वाढेल. तुम्ही आरोग्याची काळजी घ्या. दहा तारखेनंतर आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबाला वेळ द्या आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. मंडळी, त्यानंतरची रास आहे वृषभ. वृषभ राशीचं शीर्षक आहे कौटुंबिक सुख मिळेल. या काळामध्ये आपण कौटुंबिक सुखात असाल. रखडलेली अनेक कामे आपली मार्गी लागण्याची शक्यता आहे. आपण सातत्याने कामात असता आणि काही स्वरूपात चिंता करता, चिंता सोडा आणि कामात राहा. प्रवासाचे योग आहेत, त्यामुळं ज्या ठिकाणी जाणं क्रमप्राप्त आहे त्या ठिकाणी तुम्ही जायला हवं. मात्र प्रवास करताना आपण जपून करावा असे आपल्यासाठी सल्ला आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. मंडळी, यानंतरची पुढची रास शीर्षक आहे प्रगती होईल. तुमच्या नोकरीमध्ये तुमच्या कामाला बघून आणि तुमच्या सेवा कालखंडाला बघून तुमच्या प्रगतीची शक्यता अधिक आहे. शिवाय तुमच्या बाबतीमध्ये नवीन लोकांशी ओळख होणार आहे. या ओळखीच्या निमित्तानं कदाचित निवडणुका, कदाचित गावाशी संपर्क, कदाचित प्रवास यामध्ये ही सगळी मंडळी तुम्हाला भेटणार आहे. तुमच्या ओळखीचा निश्चित त्यांच्यासाठी आणि त्यांचा तुमच्यासाठी फायदा होणार आहे. या काळामध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला अधिक फायदा होणार आहे. खास करून जमीन आणि स्थावर मालमत्ता यातली गुंतवणूक तुम्हाला अधिक फायद्याची ठरेल. मंडळी, यानंतरची पुढची रास आहे कर्क. कर्क राशीचं शीर्षक आहे तुम्हाला आता मानसिक आनंद मिळणार आहे. म्हणजेच तुमच्या जीवनामध्ये मानसिक शांतता असेल. तुम्ही योग्य पद्धतीचं नियोजन कराल, नियोजनानुसार अंमलबजावणी कराल आणि सातत्याने चांगले विचार कराल तर तुम्हाला मनशांती असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा अभ्यासाचा अत्यंत उत्तम काळ आहे. त्यामुळे त्यांनी अभ्यासात असणं आणि स्मरणात ठेवण्याचा प्रयत्न करणं अधिक चांगलं. जोडीदाराबरोबरचे तुमचे संबंध सुधारणार आहेत आणि कौटुंबिक कारणास्तव तुम्ही अधिक आनंदी राहणार आहात. तुमचा सुखाचा दिवसाचा कालखंड आहे शुक्रवार, शनिवार आणि रविवार. मंडळी, यानंतरची पुढची रास आहे सिंह. सिंह राशीसाठी शीर्षक आहे आत्मविश्वासात वाढ होईल. तुम्ही आत्मविश्वास वाढीसाठी ज्या ज्या गोष्टी नियमित करता त्यामुळे निश्चितपणे आता तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होणार आहे. शिवाय सरकारी कामात तुम्हाला आता यश येणार आहे. तुम्ही जी कामं अनेक दिवसापासून सरकार दरबारी व्हावीत अशी अपेक्षा धरली होती ती कामं आता यावेळा पारित होणार आहेत. तुमच्यासाठी तुम्ही छोट्या छोट्या कारणावरून कधी कधी रागावता, पण रागावर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. शिवाय तुम्ही वाहनावर ज्या वेळा असता त्यावेळा वाहनावर सुद्धा नियंत्रण ठेवावं, खूप घाईघाई कामाची नाही आहे. म्हणजेच तुम्हाला या काळामध्ये थोडीशी सावधानता बाळगून आणि योग्य पद्धतीची गुंतवणूक करून अधिक यशस्वी होता येऊ शकतं. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार आणि मंगळवार. मंडळी, यापुढची रास आहे कन्या. कन्या राशीचं शीर्षक आहे खर्चात वाढ होण्याची शक्यता. मंडळी, या काळामध्ये विविध कार्य कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडे अधिक खर्च होण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळं तुम्ही त्या खर्चावर नियंत्रण ठेवणं अपेक्षित आहे. शिवाय आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका आणि आरोग्याची काळजी घ्या. बरोबर घरातील ज्येष्ठांचे मार्गदर्शन घ्या. तुमचा एकट्याचा निर्णय अनेकदा योग्य असला तरी घरच्याचं ऐकून घेण्यापेक्षा तुम्हाला घरता घरच्या ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेणं अत्यंत योग्य असेल. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत शनिवार, रविवार आणि सोमवार. मंडळी, यानंतरचं पुढचं राशी भविष्य ज्या राशीसाठी आहे ती रास आहे तूळ. आणि तूळ राशीचं शीर्षक आहे करिअरमध्ये मोठे बदल घडू शकतात. मंडळी, तुम्ही करिअरच्या बाबतीत सातत्याने सावधान असता आणि आता मात्र करिअरमध्ये बदल घडण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा लक्षात ठेवा की करिअरमध्ये बदलाची शक्यता जास्त आहे. अचानक धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. जुने येणे वसूल होण्याची शक्यता आहे आणि शिवाय तुम्ही केलेल्या प्रत्येक कर्माचं चांगलं फळ या काळामध्ये तुम्हाला मिळेल. परंतु तुम्ही कधीही रागावू नका, तुमच्या बोलण्यात गोडवा ठेवा. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक. आणि वृश्चिक राशीचं वैशिष्ट्य आहे की व्यवसायात असणाऱ्यासाठी चढ उतार येण्याची शक्यता आहे. म्हणजेच चढ उतार हे यावेळचं शीर्षक आहे. तुम्ही जर व्यवसायात असाल तर नवीन गुंतवणूक करताना थोडी खबरदारी घ्या आणि योग्य पद्धतीचीच गुंतवणूक करायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे, या काळामध्ये काही मोठ्या स्वरूपात बदल होऊ शकतात. शिवाय मित्रमैत्रिणीकडून मदत मिळू शकते. या काळामध्ये त्यांच्याकडे मदतीला मागणी आला किंवा यापूर्वी मागितला असेल तर त्याचा फायदा होऊ शकतो.
यासोबतच तुमच्या बाबतीत नवीन वाहन खरेदीचा विचार करत असाल तर यावेळेला ते फायनल होणार आहे. तुम्हाला जुन्या वाहनाची योग्य किंमत आल्यास नवीन वाहन घेऊन आता तुम्ही नव्यानं आपल्या सगळ्या कामाला सुरुवात करू शकता. तुम्हाला या काळामध्ये कौटुंबिक सुख मिळणार आहे, मुलं अभ्यास करणार आहेत आणि त्यासोबतच सहकाऱ्यांचा सुद्धा तुम्हाला आनंद मिळणार आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. मंडळी, यानंतरची पुढची रास आहे धनु. धनु राशीचं शीर्षक आहे धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. मंडळी, यापुढं आयोजित करण्यात आलेल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये तुम्हाला गृहीत धरलं जाणार असल्यामुळं तुम्हाला त्यात सहभागी व्हावं लागणार आहे. परंतु याच काळात आरोग्याची काळजी घेणं सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. व्यायामाची सवय आणि जर तुम्ही नऊ वर्षामध्ये निश्चय केला असेल तर तो नियमितपणे ठेवणं अत्यंत अपेक्षित आहे. तुम्ही आर्थिक व्यवहारात या काळामध्ये जरा सावध असणं आवश्यक आहे. कदाचित आर्थिक व्यवहारामध्ये तुम्हाला काही स्वरूपात अडचणी येऊ शकतात. मंडळी, पुढची रास आहे मकर आणि मकर राशीचं शीर्षक आहे जबाबदारीत वाढ. तुम्ही ज्या ठिकाणी काम करता आहात त्या ठिकाणी कामाच्या जबाबदारीमध्ये वाढ होऊ शकते. बऱ्याचदा तुम्ही तुमचं काम योग्य पद्धतीने करत असल्यामुळे तुम्हाला मिळालेले हे बक्षीस किंवा सन्मान म्हणायला हरकत नाही. आता जर तुम्ही व्यायाम केला नसेल तर तो आरोग्यासाठी व्यायाम करा. शिवाय त्यासोबतच आर्थिक व्यवहारामध्ये तुम्ही सावध राहायला हरकत नाही. नंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशीचं शीर्षक आहे नशिबाची साथ मिळणार आहे. अनेक दिवसापासून ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ती गोष्ट पूर्ण होणार आहे. ती तुमच्या जीवनाशी अत्यंत निगडीत आहे, त्यामुळे त्याचा निश्चित फायदा तुम्हाला घेता येऊ शकते. शिवाय रखडलेले पैसे देणे येणे हे तुमचे वसूल होणार आहे. नवीन योजनावर तुम्हाला काम सुरू करण्यासाठी ही चांगली संधी आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत शनिवार, रविवार आणि सोमवार. मंडळी, यानंतरची पुढची रास आहे मीन आणि मीन राशीचं शीर्षक आहे कौटुंबिक वाद टाळा. या काळामध्ये कदाचित घरामध्ये गरमागरमी होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वाद होत असतील तर ते टाळणं तुमच्या हातात आहे, त्यामुळे जरा शांत राहा. मुलांच्या प्रगतीने तुम्ही आनंदी होईल व्हाल. शांत राहून निर्णय घ्यायला शिका. या काळामध्ये तुम्ही केलेल्या स्थावर गुंतवणुकीमध्ये अधिक फायदा तुम्हाला मिळू शकतो. मंडळी, आतापर्यंत आपण पाहत आहात की आपण सर्वदर्शन साप्ताहिक राशी भविष्य ऐकत होतो. या राशी भविष्यातून तुम्हाला तुमच्या पुढच्या कालखंडामध्ये कशी वाटचाल करायची आहे हे तुम्हाला कळेल. शिवाय या आठवड्यामधले जर वैशिष्ट्य कुठलं असेल तर शुभ रंग आहे निळा आणि पांढरा. शिवाय विशेष उपाय म्हणून तुम्ही संकटी चतुरी चतुर्थी जी दहा जानेवारीला आलेली आहे तिथं गणपतीची उपासना केली तर तुम्हाला अधिक लाभदायक ठरणार आहे. आणि जर खबरदारीच घ्यायची झाली तर दहा तारीख आणि अकरा जानेवारी तारीख म्हणजे दहा आणि अकरा जानेवारीला महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेताना थोडेसे विचार करा. यासोबत गुंतवणुकीसाठी घेणारे सगळे निर्णय तुम्हाला फायद्याचे ठरतील. मंडळी, हे आहे तुमचं साप्ताहिक राशी भविष्य आणि या साप्ताहिक राशी भविष्यानुसार योग्य ती खबरदारी घ्या, चांगल्या संधीचा फायदा घ्या आणि जीवन यशस्वी करा. मंडळी, एक छोटीशी विनंती आहे, अद्यापर्यंत जर आपण सर्वदर्शन यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडलेले सगळे एपिसोड लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.